सुप्रीम कोर्टाचे तर आदेश आहेत की 4 महिन्यात तुम्ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण.
शिवसैनिक म्हणून, पदाधिकारी म्हणून प्रामाणिकपणे कार्य करत आहे. तर पक्षश्रेष्ठी योग्य ते निर्णय घेतील, त्या निर्णयासोबत मी नक्की असेल. इच्छुक आहे, परंतु पक्षश्रेष्ठी ठरवतील त्याचं मी स्वागतच करत आहे.
खरं तर तुम्ही आता शिवसेनेचं युती जिल्हाध्यक्षपद सांभाळताय किंवा इतर अनेक पदं तुमच्याकडे सध्या आहेत. असं असताना दर्शक हो नमस्कार, Solapur Timesच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. खरं तर सुप्रीम कोर्टाने आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात राज्य शासनाला आदेश दिलेत की येत्या 4 महिन्यात तुम्ही निवडणूक प्रक्रिया पार पाडा. आणि नुकतंच या ठिकाणी भारत पाकिस्तानचं असण्याचं सुरू असणारं युद्ध देखील संपलेलं आहे, थांबलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने कुठेतरी आता सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्याप्रमाणे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ह्या वेळेत होतील अशी चर्चा आहे. आणि त्या अनुषंगानेच सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील जे काही संभाव्य जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती निवडणुकीसाठी जे संभाव्य चेहरे सक्रिय असलेले दिसतात किंवा सर्वसामान्य नागरिकांमधून ज्यांची चर्चा होते अशा नावांची चर्चा आपण या Solapur Timesच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण सध्या करतोय. आणि त्या अनुषंगानेच आम्ही आता तर आपल्यासोबत बोलण्यासाठी प्रियंकाताई परांडे आहेत. ताई, काय सांगाल, सुप्रीम कोर्टाचे तर आदेश आहेत की 4 महिन्यात तुम्ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण पाडा, त्या अनुषंगाने पक्षाकडून आपल्याला काही तसेच सूचना वगैरे काय मिळालेल्या आहेत का आणि त्याकडे तुम्ही कसं बघताय?
नमस्कार, जय महाराष्ट्र. परवाच सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिलेले आहेत की येणाऱ्या 4च महिन्यामध्ये आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरपालिका, महानगरपालिकांचे निवडणूक घेण्यात यावी, तर त्या उद्देशाने अजून तर पक्षाकडून काही आदेश आलेले नाहीत. परंतु मागील बरेच दिवसापासून जी निवडणुकीच्या बाबतीत चर्चा चालू आहे त्या उद्देशाने आम्हाला मागील काळामध्ये बरेच वेळा पक्षाने असे सूचना आणि आदेश दिलेले आहेत की आपण येणाऱ्या निवडणुकीच्या धर्तीवरती संपूर्ण भागामध्ये जाऊन लोकांमध्ये आपण लोकांच्या गाठीभेटी घ्या, गाव दौरे करा. त्याच अनुषंगाने पाठीमागे युवा सेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशभाई सरनाईक साहेब, तसेच आमचे सचिव राहुलजी लोंढे असतील, सचिव किरणदादा असतील, यांच्याकडून आम्हाला मार्गदर्शनाखाली युवा विजय संवाद दौरा आम्ही पार पाडलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, असे 3 जिल्ह्याचे दौरे जवळपास आम्ही 5 कोर कमिटी सदस्य मिळून आम्ही हे दौरे केलेले आहेत. तर या दौऱ्याच्या अनुषंगाने आम्ही जनसामान्यांमध्ये युवक असतील, युवती असतील किंवा वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन आम्ही काही शाखा ओपन केले आहेत. त्याच पद्धतीने काही आमची शिवसेनेच्या वतीने आम्ही शिवकार्य सदस्य नोंदणी हा उपक्रम देखील आम्ही राबवलेला आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शिवसेना असेल किंवा एकनाथजी शिंदे साहेबांचं कार्य असेल ते कशा पद्धतीनं पोहोचवता येईल, ते पोहोचवण्याचं कार्य आम्ही ह्या युवा संवाद दौऱ्याच्या माध्यमातून केलेलं होतं. आणि नक्कीच याचा फायदा आम्हाला पक्षश्रेष्ठींनी काहीतरी विचार करूनच हा दौरा आखलेला असावा आणि तेच आम्हाला सूचना ह्या निवडणुकीच्या दृष्टीनं आहेत असं आम्ही ते गृहीत धरून आम्ही तो दौरा केलेला आहे.
निश्चितपणे खरं तर सर्वसामान्य नागरिकांमधून जे संभाव्य चेहरे असतील किंवा ही व्यक्ती किंवा हा चेहरा निवडणुकीमध्ये दिसू शकतो अशा चर्चेमध्ये पण तुमचं नाव आहे आणि खास करून सोलापूर जिल्ह्यातील असेल किंवा मोहोळ तालुक्यामध्ये, मोहोळ तालुका पंढरपूर या भागामध्ये एक महिला म्हणून तुम्ही सध्या सक्रिय आहेत. अनेक वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून देखील तुम्ही सक्रिय सहभाग तुम्ही घेताय. तर त्या अनुषंगाने तुम्ही आगामी जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही स्वतः इच्छुक आहात का?
होय, मी येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहे, परंतु पक्षश्रेष्ठी असतील किंवा आज मी माननीय एकनाथजी शिंदेसाहेब माझे गुरुवर्य, माननीय आपले भीमा परिवाराचे पालक धनंजय उर्फ मुन्नासाहेब असतील, साहेब असतील, तसेच आमचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब असतील व माझे मार्गदर्शक आमचे सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे साहेब असतील, या सर्वांच्या प्रेरणेने आणि सर्वांच्या मार्गदर्शनाखाली गेलील बरेच वर्ष झाले, बरेच दिवस झाले मी एक शिवसेनेचं शिवसैनिक म्हणून, पदाधिकारी म्हणून प्रामाणिकपणे कार्य करत आहे. तर पक्षश्रेष्ठी योग्य ते निर्णय घेतील त्या निर्णयासोबत मी नक्की असेल. इच्छुक आहे, परंतु पक्षश्रेष्ठी ठरवतील त्याचं मी स्वागतच करत आहे.
खरं तर तुम्ही आता शिवसेनेचं युती जिल्हाध्यक्षपद सांभाळताय किंवा इतर अनेक पदं तुमच्याकडे सध्या आहेत. असं असताना ही संधी तुम्ही खरं तर तरुण आहात आणि ही संधी जर नवीन चेहरे म्हणजे तुम्हाला जर संधी भेटलीच तर तुम्ही त्या संधीकडे कितपत आव्हानात्मक बघताय, कसा असेल तो प्रवास?
खरं आहे, खरं तर आत्ता पाठीमागे 2-3 दिवसाखालीच आपल्याला हा आदेश आलेला आहे की आपल्याला पटकन एक 4 महिन्यामध्येच निवडणुकीची तयारी करून आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं आहे. खरे तर हा वेळ जो आहे तो अतिशय आव्हानात्मक आणि कमी वेळ मिळालेला आहे, परंतु याच्याकडे आपण निगेटिव्ह न पाहता एक पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून हे पाहू शकतो की ज्या पद्धतीने आपल्याला वेळ कमी मिळतो तसाच आपल्या प्रतिस्पर्धीला देखील वेळ कमी मिळतो आहे आणि आव्हानात्मक आपल्यापेक्षा समोरच्या व्यक्तीला जास्त आव्हानात्मक असेल. कारण आज आमचे मार्गदर्शक आमचे गुरुवर्य माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं कार्य असं आहे की जनसामान्यांपर्यंत ते मनामध्ये सगळ्या सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आहेत अशी त्यांची ओळख आहे आणि त्यामुळे आम्हाला शिंदे साहेबांचा चेहरा प्रतिमा डोळ्यात आपल्याला दिसून येते. त्यामुळे नक्कीच हा जरी आव्हानात्मक असेल तरी ते आव्हान आम्हाला पेलवणार आहे.
खरं तर निश्चितपणे तुम्ही जरी हा चेहरा तुम्ही प्रियंका परांडे नाव या भागात किंवा कोणत्या तरी एका जिल्हा परिषद गटामध्ये दिसलं तर लय आश्चर्य वाटणार नाही. परंतु असं असताना तुम्ही एकीकडे उमेदवार म्हणून बघतेत लोक आणि तसं असताना तुमच्याकडे पद देखील आहे. मग त्या अनुषंगाने पुढील जिल्हा परिषद निवडणुका, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये तुमच्या पक्षाची धोरणं काय असेल आणि त्या अनुषंगाने तुम्ही पक्षाची भूमिका काय कराल, स्पष्ट कराल तुम्ही तुमच्याबद्दल?
बरोबर आहे. जसं की एकीकडे मी स्वतः इच्छुक आहे, दुसरीकडे माझ्याकडे जबाबदारी आहे, परंतु मागील जबाबदारी मिळाल्यापासून मी पूर्ण जिल्हाभर दौरा केलेला आहे. माझं नेहमीच प्रत्येक तालुक्यामध्ये येणं जाणं आहे, संपर्क आहे आणि नेहमीच आमचा प्रयत्न होता, युवा संवाद दौऱ्याच्या दृष्टीने देखील हाच प्रयत्न होता की एकनाथजी शिंदे साहेबांचं कार्य, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं कार्य, तसेच बाळासाहेब ठाकरेंच्या साहेबांच्या प्रेरणेने जे युवक युवती आत्तापर्यंत सक्रिय होऊ शकलेले नाहीत परंतु प्रेरित आहेत, अशा लोकांचा जास्तीत जास्त संपर्क होण्याकरता आम्ही हा संवाद दौरा काढलेला होता. आणि त्याच अनुषंगाने आता जवळपास इलेक्शन डिक्लेअरच होत आहे, त्या अनुषंगाने आम्ही युवती सेना असेल, युवा सेनेच्या वतीनं असेल, आम्ही एक ग्रुप बनवून प्रत्येक ठिकाणी गावभेटी दौरे करणार आहोत. याच्यातून जे नवीन उमेदवार असतील, जी मुलं असतील, ज्या मुली असतील किंवा काही लोकं असतील जे आपल्या पक्षाकडे येण्यासाठी इच्छुक असतील, असे लोक जास्तीत जास्त आपल्या संपर्कात येण्यासाठी आम्ही हा गावभेटी दौरा करणार आहोत.
तर तुम्हाला थांबवतोय. आगामी निवडणुकांमध्ये या सोलापूर जिल्हा मतदारसंघ, सोलापूर जिल्ह्यामध्ये तुमच्या पक्षाकडून निश्चितपणे तरुणांना संधी मिळेल असं तुम्हाला वाटतंय का? तुम्ही स्वतः असेल किंवा इतर देखील?
होय, तर ह्या प्रश्नाचं उत्तर होयच असेल, कारण मागील बरेच काही बाईटमध्ये देखील स्वतः मुख्य नेते आमचे एकनाथजी शिंदे साहेबांनी यामध्ये स्पष्ट केलेलं आहे की युवा सेनेने मागील विधानसभा असेल, लोकसभा असेल, यामध्ये युवा सेनेचा खूपच चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटलेला आहे. आणि साहेब स्वतः सांगतात की बाबा युवकांमुळे आज युवा सेनेमुळे हा जो विजय आहे तो आपल्याला युवा सेनेमुळे चांगल्या पद्धतीनं मिळालेला आहे. आणि नक्कीच युवा सेनेचं कार्य हे अतिशय उठून दिसणारं कार्य आहे आणि याची दखल देखील जनसामान्यांमध्ये घेतलेली दिसत आहे. त्यामुळे नक्कीच याच्यातून आपल्याला युवकांना या पद्धतीने आपल्याला संधी मिळण्याची दाट शक्यता आहे.
तर आपल्यासोबत बोलण्यासाठी होते प्रियंकाताई परांडे. त्यांनी आगामी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती निवडणुकीमध्ये स्वतःची आणि पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अशाच पद्धतीनं खरं तर ताई तुम्हाला आगामी निवडणुकीसाठी आणि तुमच्या भविष्यासाठी शुभेच्छा आहेत आमच्याकडून.
धन्यवाद.
तर एकंदरीत जे संभाव्य उमेदवार आहेत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, जे संभाव्य चेहरे सर्वसामान्य नागरिकांमधून ज्यांची चर्चा होते आणि एकंदरीत असं असताना त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. पाहत रहा Solapur Times news.